Shubhvivah या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागात आपण पाहणार आहोत, सगळेजण भूमीची वाट बघत असतात आणि मग तितक्यात मनू भूमीला त्या ठिकाणी घेऊन येते. भूमी छान तयार झालेली असते, तिने शेला पांघरलेला असतो, फेटा बांधलेला असतो आणि भूमीचं ते रूप बघून आकाश तिच्याकडे बघतच राहतो. तो भूमीमध्येच हरवून जातो. तर आजी, अथर्व, मनूसुद्धा खूप खुश होतात. रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा मात्र रागातच भूमीकडे बघत असतात. त्यानंतर भूमी आजींजवळ जाऊन त्यांचा आशीर्वाद घेते. तर आजी तिचं कौतुक करत म्हणत असतात की भूमी, तू देवीच्या शब्दाचा मान राखलास, हे खरंच खूप छान केलंस. आणि मग त्यानंतर भूमी रागिणीचा सुद्धा आशीर्वाद घेते, मात्र ती रागातच भूमीकडे बघत असते. आणि मग त्यानंतर आकाश भूमीला सांगतो की आता आपण गुढी उभारून घेऊयात. आणि मग आजींनी सांगितल्याप्रमाणे तो मनूकडून सामान घेऊन भूमीला देत असतो. प्रत्येक सामानाला त्याचाही हात लागत असतो. आणि मग त्यानंतर ते दोघेजण मिळूनच गुढी उभारतात. आकाश एकटक भूमीकडेच बघत असतो आणि ही गोष्ट भूमीच्या लक्षात येते. तीसुद्धा आकाशकडे बघून स्माईल करते. रागिणी मात्र खूपच चिडलेली असते, ती रागातच त्या दोघांकडे बघत असते. आणि मग त्यानंतर आकाश आणि भूमी दोघे मिळून गुढी उभारतात. सगळेजण गुढीचा आशीर्वाद घेतात, पूजा करतात, सगळेजण खूपच खुश असतात. आणि मग त्यानंतर अथर्व म्हणतो की आता आपण एक छान फॅमिली फोटो काढूया, पण आपला फोटो काढणार कोण? आणि तितक्यात भूमी म्हणते की मी काढते ना, मी कुठे तुमच्या फॅमिलीचा हिस्सा आहे. मात्र ते ऐकून आकाशला वाईट वाटतं. आणि तितक्यात आजी म्हणते की अगं भूमी, तू कुठे, आता तू सुद्धा आमच्या फॅमिली मेंबरसारखीच आहे ना, दुसरं कोणीतरी काढेल फोटो. आणि मग त्यानंतर ती घरातील एका नोकराला आवाज देते. आणि मग त्यावेळी मनू आधी भूमीला तिच्या बाजूला उभं राहायला सांगते. आणि मग त्यानंतर आकाश अथर्वला म्हणतो की काय रे अथर्व, तुझा चेहरा का पडलाय, तुला तुझ्या मनूजवळ उभं राहता आलं नाही म्हणून का? आणि मग त्यानंतर ते ठरल्याप्रमाणे नाटक करत अथर्वला मनू शेजारी उभं करतात आणि भूमीला आकाश शेजारी. आणि त्यामुळे आकाश खूपच खुश होतो. आणि मग त्यानंतर त्यांचा एक छान फॅमिली फोटो काढतात. आकाश आणि भूमी शेजारीच उभे असतात, त्यामुळे आकाशचा आनंद तर गगनात मावेनासाच होतो. आणि मग त्यानंतर अथर्व मनू फोटोज बघत तिथेच उभे असतात. आकाशही त्यांच्याजवळ असतो. इतर सगळेजण मात्र घरात निघून जातात. भूमीसुद्धा सेल्फी काढत असते आणि हे जेव्हा आकाश बघतो तेव्हा तो खूपच खुश होतो आणि तो भूमीकडे बघत तिच्यातच हरवून जातो. आणि मग तो सुद्धा लपत छपत भूमीचे फोटोज काढतो. आणि हे जेव्हा अथर्व आणि मनू बघतात तेव्हा त्या दोघांनाही हसू येतं आणि मग ते तेथून निघून जातात. तर इकडे आकाश भूमीचे फोटोज काढत असताना अचानक तिचं लक्ष आकाशकडे जातं, त्यामुळे आकाश घाबरून मोबाईल पटकन खिशात ठेवतो.
पण भूमी त्याच्याजवळ जाते आणि रागातच त्याला म्हणते की मला तुझा मोबाईल दे. त्यामुळे आकाश घाबरतो. तो म्हणत असतो की अगं भूमी कशाला, पण भूमी काही ऐकत नाही आणि त्यामुळे मग आकाश नाईलाजाने मोबाईल तिच्याकडे देण्यासाठी जाणार. इतक्यात त्याला एक कॉल येतो, त्यामुळे आकाशच्या जीवात जीव येतो. तो कॉल ACP गायकवाडांचा असतो. आकाश त्यांच्याशीच बोलत असतो. त्यांना विचारत असतो की उद्या तुम्ही घरी चौकशी करण्यासाठी येणार आहात ना, आणि त्यावर ते हो म्हणतात. पण त्यांचं ते बोलणं रागिनी आणि अभिजित लपून ऐकत असतात. ते दोघे खूपच घाबरलेले असतात आणि मग ते सरळ त्यांच्या रूममध्ये जातात. तर पौर्णिमासुद्धा त्यांच्या पाठोपाठ जाते आणि तिला बघून रागिनी खूपच चिडते. ती पौर्णिमाला विचारते की तुझं इथे काय काम आहे, जा बाहेर जा आणि त्या भूमीला मदत कर. मात्र पौर्णिमा काही जागची हालत नाही. ती रागिनीला विचारत असते की काय झालं आई, तुम्हाला काही प्रायव्हेट बोलायचं आहे का? त्यावर रागिनी वैतागून म्हणते की बरं झालं तुला कळलं, आम्हाला प्रायव्हेट बोलायचं आहे आणि तुला माहिती आहे ना आम्ही तुझ्यासमोर प्रायव्हेट बोलत नाही, त्यामुळे तू प्लीज इथून निघून जा. आणि ती पौर्णिमावर खूपच चिडते. त्यामुळे पौर्णिमा म्हणते की आई तुम्ही इतकं का चिडताय, मी जाते निघून, मी फक्त इथे चार्जर घेण्यासाठी आले होते. आणि मग त्यानंतर ती कपाटाजवळ जाते. तर इकडे रागिनी अभिजितला म्हणत असते की तू या मुलीला डोक्यावर बसवून ठेवलं आहे, कधीही आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटेल ना आपल्यालासुद्धा कळणार नाही. आणि त्यांचं लक्ष नाही हे बघून पौर्णिमा तिथे तिचा मोबाईल सेट करते आणि रेकॉर्डिंग चालू करते आणि मग चार्जर घेऊन पटकन तेथून निघून जाते. तर रागिनी आणि अभिजित त्या बॉम्बलास्टबद्दल बोलायला सुरुवात करतात. रागिनी अभिजितला सांगत असते की तू आत्ताच्या आत्ता त्या तांडेलला कॉल कर. मात्र ते ऐकून अभिजित खूपच घाबरतो. तो मनाशी म्हणत असतो की आता जर त्या तांडेलला कॉल केला तर आईला समजेल की गेल्या 2 महिन्यांपासून त्याला मी पैसे दिलेच नाही. आणि मग तो खूपच घाबरतो आणि रागिनीला म्हणतो की आई आता त्याला कशाला कॉल करायचा आहे, मी त्याला पैसे दिले आहेत ना. मात्र रागिनी काही ऐकत नाही. ती अभिजितला म्हणते की खरं तर तो तांडेल त्या भाटे गावात राहताच कामा नये, त्याला तू कॉल कर आणि गाव सोडून जायला सांग. पण अभिजित खूप घाबरत असतो. पण मग नाईलाजाने तो त्याला कॉल करतो. मात्र तांडेल काही कॉल रिसीव करत नाही आणि त्यामुळे मग रागिनीसुद्धा त्याला कॉल करण्याचा प्रयत्न करते. रिंग जात असते मात्र तांडेल कॉल उचलत नसतो. त्यामुळे रागिनी काळजीत पडते. ती अभिजितला म्हणत असते की काही झालं तरी त्या तांडेलशी संपर्क व्हायला पाहिजे. अभिजितला मात्र घाम फुटलेला असतो. दुसरीकडे आकाश त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. भूमी पुन्हा त्याच्याकडे येते आणि ती मोबाईलसाठी हात पुढे करते. आकाशला मात्र भूमीला मोबाईल द्यायचा नसतो, त्यामुळे तो भूमीच्या हातावर टाळी देतो. त्यामुळे भूमी चिडते आणि पुन्हा तिचा हात पुढे करते. तर आकाश पुन्हा एकदा तिच्या हातावर टाळी देतो. त्यामुळे मग भूमी वैतागून स्वतःच आकाशचा मोबाईल घेते. आकाश तिला म्हणत असतो की भूमी प्लीज नको ना फोटोज बघू. मात्र भूमी काही ऐकत नाही. आकाशने जे तिचे फोटोज काढलेले असतात ते सगळे फोटोज ती बघते आणि आपण इतके सुंदर दिसत आहोत हे बघून ती खूपच खुश होते. ती एकटक त्या फोटोंकडे बघतच राहते आणि तिच्या चेहऱ्यावरील आनंद बघून आकाशही खूप खुश होतो. तर भूमी ते फोटोज बघून म्हणत असते की मी खरंच एवढी सुंदर दिसतीये का? आणि त्यावर आकाश म्हणतो की हो भूमी, म्हणून तर मी तुझे फोटोज काढले ना. मात्र भूमी रागातच त्याच्याकडे बघते. तर आकाश लगेच विषय बदलत म्हणतो की बघ ना भूमी, फोटोज किती छान आहेत, कारण तू खरंच आज खूप छान दिसत होती. मात्र आकाशचं ते बोलणं ऐकून भूमी लगेच तिथे असणाऱ्या बोर्डकडे जाते आणि त्यावर जो 2 नंबरचा नियम लिहिलेला असतो की फ्लर्ट करायचं नाही, त्यावर एकदा अंडरलाईन करून येते आणि आकाशला म्हणते इथे काय लिहिलं आहे माहिती आहे ना? त्यावर आकाश म्हणतो की अगं भूमी, मी कुठे तुझ्यासोबत फ्लर्ट केलं, मी फक्त जे आहे ते सांगितलं. मात्र भूमी काही ऐकूनच घेत नाही आणि मग ती म्हणते की मी या मोबाईलमधील फोटोज डिलीटच करून टाकणार आहे. त्यामुळे आकाश घाबरून म्हणतो की भूमी प्लीज असं करू नको, बघ ना फोटोज किती छान आलेत आणि तुलासुद्धा आवडलेत ना. आणि त्यावर भूमी म्हणते की हो, हे खरं आहे की फोटोज खरंच खूप छान आले आहेत, पण मग मी आता एक काम करते, हे फोटोज मी मला सेंड करते आणि तुझ्या मोबाईलमधून डिलीट करते. त्यामुळे आकाश नाराज होत म्हणतो की ठीक आहे. मग त्यानंतर भूमी तिला ते फोटोज पाठवते आणि आकाशच्या मोबाईलमधून डिलीट करते. त्यानंतर मग तिला स्वयंपाक बनवायचा असतो म्हणून ती फेटा आणि शेला बाजूला काढून ठेवते. आकाश तिला विचारत असतो की भूमी, तुला फेटा छान दिसत होता, तू का काढला? त्यावर भूमी म्हणते की आकाश, मला आता जेवण बनवायचं आहे, मी काय फेटा घालून जेवण बनवू का? आणि ते ऐकून आकाशला हसूच येतं. तो भूमीला म्हणतो की मला ना तू एकदम इमॅजिन झाली की तू फेटा घालून पोळ्या लाटत आहे, कुकर लावत आहे. आणि ते ऐकून भूमीसुद्धा हसू लागते. त्यांचं बोलणं सुरू असतानाच भूमीला बाबांचा कॉल येतो. बाबा तिला पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. भूमीसुद्धा त्यांना शुभेच्छा देते, त्यांचा आशीर्वाद घेते. आणि मग त्यानंतर बाबा तिला विचारतात की काय विशेष, महाजन काय म्हणत आहेत? आणि त्यावर भूमी सांगते की बाबा आज खरंच खूप विशेष गोष्ट घडली, तुम्हाला माहिती आहे का महाजनांच्या घरची गुढी कोणाच्या हातून उभारली? त्यावर बाबा विचारतात कोणाच्या? तर भूमी सांगते माझ्या. आणि ते ऐकून बाबांना तर खूपच आनंद होतो. तर भूमी त्यांना त्यावेळी घडलेला सगळा प्रकार सांगत म्हणते की आजींना असं वाटलं की ही देवी आईचीच इच्छा आहे आणि त्यामुळे मग त्यांनी मलाच गुढी उभा राहायला सांगितली. आणि ते ऐकून बाबा खूपच खुश होतात आणि म्हणतात की आजींना बरोबर कळलं देवी आईच्या मनात काय आहे ते. आणि मग ते भूमीला तिच्या कामाबद्दल विचारतात. तर भूमी सांगते काम खूप छान सुरू आहे, फक्त मला लवकरात लवकर तुमच्या ऑपरेशनसाठी पैसे गोळा करायचे आहेत, कारण काही झालं तरी या महिन्यात मी तुमचं ऑपरेशन करणारच. आणि त्यावेळी बाबा म्हणतात की भूमी तू काळजी करू नको, सगळं काही होईल ठीक. मात्र नेमकं भूमीचं हे बोलणं आकाश ऐकतो आणि तो भूमीला कशा प्रकारे मदत करता येईल याचाच विचार करत असतो.
तर बाबांशी बोलत असताना भूमीचे डोळे नकळतपणे भरून येतात आणि त्यामुळे आकाश तिला विचारतो की काय झालं भूमी, का रडतेस तू? त्यावर भूमी म्हणते की काही नाही रे, बाबांसोबत बोलले त्यामुळे थोडं. त्यावर आकाश म्हणतो की हो, मी समजू शकतो, कारण मलाही आई बाबा नाही आहेत ना. आणि ते ऐकून भूमीला वाईट वाटतं आणि मग ती आकाशजवळ जात त्याला विचारते की तुझे आई बाबा कसे गेले? आणि त्यावर मग आकाश तिला त्यावेळी घडलेला प्रकार सांगत म्हणतो की आम्ही तिघेजण एकत्रच होतो आणि बाहेरगावी जाण्यासाठी निघालो होतो, मात्र अचानक आमच्यासमोर एक गाडी आली आणि आमच्या कारचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये ते दोघेही जण गेले, मी एकटाच वाचलो. आणि ते सगळं काही ऐकून भूमीला वाईट वाटतं, ती आकाशची माफी मागते. तर आकाशला सतत त्यावेळी घडलेले ते प्रसंग आठवत असतात आणि मग तो भूमीला म्हणतो की काही हरकत नाही. तर दुसरीकडे अभिजितला खूपच घाम फुटलेला असतो आणि ते बघून रागिणी विचारते की अभि, नेमकं काय झाले, तू काही गडबड तर केलेली नाही आहे ना? आणि त्यावर अभिजित म्हणतो की नाही आई, मी असं काही केलेलं नाही. पण रागिणीच्या पोटातच गोळा आलेला असतो. ती म्हणते की माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आहे. तर दुसरीकडे आकाश भूमीला त्याचा ज्यूस द्यायला सांगतो. भूमी पटकन आकाशला ज्यूस आणून देते. तर आकाश तो ज्यूस हाफ हाफ करतो आणि एक ग्लास भूमीला देतो. भूमी विचारते की अरे आकाश, मला कशासाठी? तर आकाश म्हणतो की आपण दोघे फ्रेंड्स आहोत ना, आणि फ्रेंड्स सगळं काही शेअर करतात. आणि मग त्यानंतर भूमीसुद्धा चेअर्स करत ते ज्यूस संपवते. तर दुसरीकडे एक माणूस महाजनांच्या घरी जाण्यासाठी निघालेला असतो आणि तो दुसरा तिसरा कोणीही नसून तांडेल असतो, ज्याला अभिजितने गेल्या 2 महिन्यांपासून पैसे दिलेलेच नसतात. आणि मग तो महाजनांच्या घराचा पत्ता शोधत त्यांच्या घरापर्यंत पोहोचतो. तर दुसरीकडे पौर्णिमा रागिणी आणि अभिजित तिच्या रूममधून बाहेर गेल्यानंतर लपत छपत त्या रूममध्ये जाते आणि तिने कपाटाजवळ तिचा जो मोबाईल लपवलेला असतो तो हळूच बाहेर काढते. त्यामध्ये रागिणी आणि अभिजितचं पूर्ण बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं आणि मग त्यानंतर पौर्णिमा ते बोलणं ऐकायला सुरुवात करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.